मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग एकोणीस. She is with me. ती कपाळाला हात लावून डेस्कसमोर बसलेली आणि दुसऱ्याच क्षणी लॅपटॉपवर तिची बोटे दुप्पट वेगाने आपटत होती. Good morning Megha ma'am, Akshay आत येत म्हणाला. What's so good about this morning Akshay? तिने लॅपटॉपमधली नजर न हलवताच त्याला उत्तर दिले. अरे सुबह सुबह राजीव साहब के दर्शन हो गए, और हमें क्या चाहिए? अक्षय तिची मस्करी करत म्हणाला. नाव घेऊ नको त्यांचं, सकाळी सकाळी सगळ्या प्लॅनचे तीन तेरा वाजवलेत. अक्षय, मला पुढची वीस मिनिटे पूर्ण शांतता हवी आहे. आपल्या टीमला हँडल कर आणि आजच्या तीन रिपोर्ट्सवर काम सुरू करा. टाईमलाईन्स चेंज होत आहेत. मी दहा वाजताच्या मीटिंगमध्ये सांगते, तोपर्यंत नो डिस्कशन. फिर से चेंज? अक्षय मटकन खुर्चीत बसला अन कपाळाला हात मारला. हो, फिर से change. Thanks to Mister Mehra. And I said no discussion, just keep quiet. तिने राजीववरचा राग बिचाऱ्या अक्षयवर काढत होती, पण तोही तितकाच समजूतदार होता. सॉरी सॉरी, don't वरी, मी सगळे मॅनेज करतो. तुम्ही प्लॅनवर काम करा. Don't take tension, we all are with you. त्याच्या या म्हणण्याने ती शांत झाली. त्याच्याकडे पाहून छान हसली आणि परत कामात गुंतली. खरंच मी नशीबवान आहे की मला एवढी चांगली टीम मिळाली आहे. सगळे सपोर्ट करतात आणि हा अक्षय तर बिचारा नेहमी माझ्या रागाचे टार्गेट बनतो, पण समजूनही हाच घेतो. त्याच्यासारखा सिनियर मॅनेजर आहे म्हणून तर आजपर्यंत सगळी प्रोजेक्ट्स यशस्वीपणे पार पाडली आहेत. धाकट्या भावासारखाच तर आहे, सदैव मदतीला तत्पर. Thanks अक्षय, असे मनातच विचार करत तिने गीताच्या डेस्कला फोन लावला. राजीव मेहरांचे पूर्ण महिन्याचे ट्रॅव्हल प्लॅन आणि इतर मीटिंग्सच्या डिटेल्स परत एकदा मागवल्या आणि त्यानुसार प्रोजेक्ट प्लॅन आणि मीटिंग्सचे टायमिंग्स बदलू लागले. नऊ वाजलेले आणि एक एक करत सिद्धार्थ, आदित्य, रश्मी, कार्तिक आणि मीनल केबिनमध्ये येऊन आपापल्या डेस्कवर बसले. तिने लॅपटॉपमध्ये गुंतलेली नजर क्षणभर वर काढत सगळ्यांना नजरेनेच गुड मॉर्निंग केले. अक्षयने प्रत्येकाला आजच्या दिवसाचे काम समजावून रिपोर्ट्सवर काम करण्यास सुरुवात केली.
नऊ वाजून अठरा मिनिटांनी मेघाची अपडेटेड प्रोजेक्ट प्लॅनची ईमेल राजीवच्या मेलबॉक्समध्ये झळकली आणि नऊ वीसला मेघाने राजीवच्या केबिनच्या दारावर नॉक केले. Come in Miss Joshi. राजीवचा आवाज ऐकून ती चपापली. अंतर्यामी आहेत का हे? का दाराबाहेरचं पण दिसतं यांना? ती दार उघडून आत गेली तरी राजीवची नजर काही लॅपटॉप स्क्रीन सोडून वर उठली नाही. Yes Miss Joshi, how can I help? राजीवने mail type करतच विचारले. हे राजीव स्वतःला संत महात्मा समजतात का? बोलो वत्स, मैं तुम्हारी क्या मदद कर सकता हूँ? तिने कपाळाला आठ्या आणत त्याच्याकडे पाहिले. Mister Mehra, I don't need any help. Me project plan mail केला आहे, तो डिस्कस करण्यासाठी तुम्हीच बोलावलेले. तिच्या आवाजात राग आणि उपरोध. Okay, please have a seat. No thanks, I am fine. मी काही जास्त वेळ घेणार नाही. ओके, सो सगळ्या टाईमलाईन्स नीट ॲडजस्ट झाल्या? येस, तिचे ठसक्यात उत्तर. See, I told you nothing is impossible. किंचितसा मिश्किल आवाज. हे देवा, फिलॉसॉफी अगेन. मेघाने डोळे गोल फिरवत छताकडे पाहिले. हो, पण ऑलमोस्ट पंचवीस रिपोर्ट्स आणि दहा मीटिंग्सच्या टाईमलाईन्स बदलाव्या लागल्या. दिस वीक तुमची Frankfurt visit, next week Singapore, त्यानंतरच्या आठवड्यात बीजिंग आणि लास्ट वीक सौदी, आणि त्यावर दिल्ली ऑफिस आणि खरगपूर प्लॅन्टची व्हिजिट ती वेगळीच. क्षणभर बोलता बोलता थांबली. Every week you are travelling, don't you get tired? किती बॅक टू बॅक ट्रॅव्हल आहे, किती धावपळ होत असेल, दमून जात असाल. तिचा आवाज खूपच सौम्य झालेला, काळजीने हळवा. त्याने आश्चर्याने तिच्याकडे पाहिले आणि पाहतच राहिला. काही क्षणांची नजरानजर. त्याने असे पाहताच मेघाने नजर डेस्ककडे वळवली. मेघा, उगाच बोललीस, काय गरज होती? आपल्याला काय करायचंय? कसे वाटेल राजीवना? पण तरीही वाटली काळजी म्हणून विचारले. पण का वाटली काळजी हेही तर समजत नाही.
Sorry Mister Mehra, I mean your travel plans are none of my business. तिने खाली बघतच वाक्य पूर्ण केले. Sorry for that Miss Joshi. त्यावेळी मला तसे म्हणायचे नव्हते. But travel is part and parcel of my profile as business head and C F O. माझ्या कामात प्रवास मस्ट आहे. Yes, I can understand. तिचा आवाजही आता हळूवार झालेला. बट आपल्या इंटरनॅशनल कॉन्फरन्स मीटिंगचे टायमिंग्स तुम्ही. तो पुढे काही विचारणार त्याआधीच, येस, तुमची फ्लाईट लँडिंगची वेळ प्लस हॉटेल ट्रान्सफर्ससाठी लागणारा वेळ and then you need some rest. परदेशातील क्लायंट मीटिंग्सचे टायमिंग्स आणि भारताच्या अँड परदेशातील वेळेचा टाईम डिफरन्स हे सगळे लक्षात घेऊनच मी आपल्या इथल्या मीटिंग्स प्लॅन केल्या आहेत. सो काही मीटिंग्ज रविवारी पण आहेत, बट कांट हेल्प it. इथली टीम संडेला वर्क फ्रॉम होम करणार आहे. सॅटरडेला सगळे ऑफिसला येतील. जरी आपला फाईव्ह डेज वीक असला तरी या महिन्यासाठी ट्वेंटी फोर बाय सेवन काम केले तरी कमीच पडणार आहे. सो सॅटरडे नो सुट्टी, संडे वर्क फ्रॉम होम. मी माझ्या टीमला सांगते आणि ते कुणी माझ्या शब्दाबाहेर जाणार नाहीत. पण सुप्रीमतर्फे जी टीम आम्हाला असिस्ट करणार आहे त्यांना हे सगळे कोण सांगणार? म्हणजे मी सांगू शकते दहा वाजताच्या मीटिंगमध्ये, but you are the boss and it's better की तुम्ही सांगा. आणि Miss Joshi, hold on, just stop for a second and breathe. श्वास घ्या. त्याच्या चेहऱ्यावर किंचितसे हसू आले आणि क्षणात विरले. म्हणजे? म्हणजे मी प्लॅन बघतो आणि तुम्हाला रिप्लाय करतो. Is that okay Miss Joshi? हो चालेल. मला पावणे दहापर्यंत सांगा, मग दहा वाजताच्या मीटिंगमध्ये मी प्रेझेंट करेन. फक्त पंधरा मिनिटे? राजीवने किंचितशा मिश्किल आवाजात विचारले. येस, मला प्रोजेक्ट प्लॅन बनवण्यासाठी फक्त वीस मिनिटे मिळालेली. तुम्हाला तर फक्त रिव्ह्यू करायचा आहे. पंधरा मिनिटे पुष्कळ झाली. Don't forget, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. तिनेही त्याचेच वाक्य त्याला ऐकवले, हसू ओठांमध्ये बंद करून ठेवत. Right mister Mehra? तिने मुद्दाम पुन्हा विचारले. आपल्या ओठांसमोर धरलेल्या डाव्या हाताच्या मुठीमागे खळखळून हसण्यासाठी आतुर असलेले ओठ लपवत तर्जनीचा उंचवटा नाकावर घासत राजीव म्हणाला, Yes Miss Joshi, see you in the meeting. Okay Mister Mehra. असे म्हणून मेघा दार उघडणार त्याच क्षणी मिस जोशी. त्याची हाक ऐकून ती वळली.
Yes. त्याने क्षणभर तिच्याकडे एकटक पाहिले, काहीतरी बोलायच्या विचारात. Yes Mister Mehra. Nothing Miss Joshi, you carry on. मीटिंगमध्ये भेटू. राजीवची नजर लॅपटॉपवर स्थिरावली. मेघा आश्चर्याने त्याच्याकडे बघत वळली आणि बाहेर पडली. हे दरवेळी असे नथिंग म्हणतात, पण त्यांना खूप काहीतरी बोलायचे आहे असे जाणवते. आणि मग त्याचा विचार करत करत माझ्या डोक्यात समथिंग समथिंग होत राहते. हे काय आहे अजूनही समजलेले नाही. Mister Mehra, you are a mystery for me. तुमचे नाव मिस्टरी मेहरा नाहीतर रहस्यमय राजीव असे ठेवले पाहिजे. असा विचार करत स्वतःशीच हसत आणि गीताला हाताने बाय करत ती आपल्या केबिनकडे निघाली. राजीव अपडेटेड प्रोजेक्ट प्लॅन तपासू लागला. तिच्या काटेकोर शिस्तबद्ध कामामुळे त्यात चुकांना जागा नव्हतीच. You are amazing Megha. हे last minute project plan change करणे ही चॅलेंजिंग सिच्युएशन तुमच्यासमोर मुद्दाम ठेवली. छोटीशी परीक्षा समजा हवं तर. तुम्ही कसे रिॲक्ट होताय ते पाहायचं होतं. You did fantastic job. Excellent project planning. I must say we are glad to have you as a project leader. Megha, तुम्ही चिडलात सुरुवातीला, बट ते तर स्वभावातच आहे तुमच्याही आणि माझ्याही. पटकन राग येणे आणि नंतर तेवढ्याच पटकन शांत होणे. माझ्या मिनिटा मिनिटाचा विचार करत सगळे प्लॅन केलेले आहे. हे पूर्वी कुणीच केले नाही. गीताने तर कितीदा मीटिंग्ज आणि माझ्या फ्लाईट टायमिंग्जमध्ये घोळ घातलेले आहे. कितीदा मी लँड केल्या केल्या किंवा टेकऑफच्या काही मिनिटे आधी असेही गडबडीत कॉल अटेंड करायचो. पण तुमचे प्लॅनिंग फुलप्रूफ आहे. माझे रेस्ट टायमिंग्स आवर्जून लक्षात ठेवण्यासाठी thanks a lot. Don't you get tired? का विचारलेत तुम्ही? किती आपुलकी होती तुमच्या शब्दात. स्वीटू आणि मॉम सोडले तर हे कुणीच विचारलेले नाही. खूप खूप वर्षात कुणीच नाही. मग तुम्हीच का? तुमच्या डोळ्यात माझ्यासाठी एवढी काळजी का? इतकं हळवेपण कुठून आलं आणि का?
मेघा तिच्या केबिनमध्ये पोहोचली. आपल्या टीमला थोडक्यात आपल्या कामाची रूपरेषा समजावली. दहा वाजताच्या मीटिंगमध्ये सर्व काही नीट कळेलच असे सांगून ती आपल्या चेअरवर बसली. लॅपटॉप स्क्रीन पाहिली तर राजीवचे उत्तर आलेले होते. Project plan is okay. Let's discuss in meeting at ten A M. एवढ्या कमी वेळात मी चेंजेस करून दिले आणि फक्त ओके? कौतुक, अप्रिसिएशन हे शब्द मिस्टर मेहरांच्या डिक्शनरीतून गायब झालेले दिसत आहेत. मी तरी का अपेक्षा करतेय? जाऊ दे ना. नऊ वाजून पंचावन्न मिनिटं. टेक्नोसिस प्रोजेक्टच्या पहिल्या टीम मीटिंगसाठी कॉन्फरन्स रूम सज्ज होऊ लागलेली. एस डब्ल्यू सीचे सर्व टीम मेंबर्स आधीच येऊन बसलेले. सुप्रीमतर्फे असिस्ट करणारी टीम, सुप्रीमच्या फायनान्स डिपार्टमेंटमध्ये काम करणारे चौघेजण, राधिका, चैतन्य, कीर्ती आणि संजय यांची ओळखही झाली. Mister Murthy, V P finance, Supreme Group आणि Mister Swami, V P corporate strategy, Supreme Group हेही मीटिंगला उपस्थित होते. नुकतेच प्रकाश सन्याल सर कॉन्फरन्स रूममध्ये आले. तिच्याशी हात मिळवून थोडेसे बोलून तेही त्यांच्या जागी स्थानापन्न झालेले. घड्याळ नऊ वाजून एकोणसाठ मिनिटे झाल्याची साद घालत होते. ती एल सी डी स्क्रीनजवळ उभी होती. घड्याळात बघत अस्वस्थपणे त्या एका व्यक्तीची वाट पाहणे चाललेले. आज तरी वेळेवर येणार का हे? असे विचार करत दाराकडे बघायला आणि दार उघडायला एकच गाठ पडली. मीटिंग सुरू होण्याच्या तीस सेकंद आधी राजीव कॉन्फरन्स रूममध्ये आला आणि नेहमीच्या सवयीने प्रकाश सरांच्या शेजारी जाऊन बसला. You can start Miss Joshi. त्याच्या कडक आवाजाने ती किंचित दचकली. स्वतःला सावरले आणि मीटिंगला सुरुवात झाली. आपल्या टीमची ओळख करून दिली. त्यानंतर एल सी डी स्क्रीनवर झळकलेल्या प्रोजेक्ट प्लॅनचे इन डिटेल डिस्कशन सुरू झाले. प्रत्येक दिवशीच्या कामाचे स्वरूप आणि लागणारा वेळ यावर चर्चा झाली. सॅटरडे वर्किंग आणि संडे वर्क फ्रॉम होम असे सांगितल्यासरशी सुप्रीम ग्रुपमधील चैतन्य आणि कीर्ती यांच्या तोंडातून नकळत व्हॉट हे शब्द बाहेर पडले. फाईव्ह डेज वीकची सवय असलेले एम्प्लॉईज सॅटरडे संडे काम करणे जड जाणारच होते. त्यांचा आवाज ऐकून ती शांतपणे वळली. एनी प्रॉब्लेम चैतन्य आणि कीर्ती?
तिने थोड्याशा कडक आवाजातच विचारले. राजीव एकवार मेघाकडे आणि एकवार चैतन्यकडे पाहत होता. No no problem Megha ma'am, कीर्तीने चाचरत उत्तर दिले. तिची कीर्तीवर रोखलेली नजर बरेच काही सांगून गेली. Good. I hope you understand. You are working on one of the critical project of the Supreme Group. Supreme ग्रुपसाठी हा अत्यंत महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे. So for this month weekend विसरून फक्त प्रोजेक्टवर लक्ष द्या. एकदा का take over document and term sheet टेक्नोसिसला submit झाली की मग मे महिन्यापासून आपण regular five days a week सुरू करू. Is that okay with everyone? Yes ma'am, S W C team एकसुरात उत्तरली. प्रकाश सर कौतुकाने मेघाकडे बघत होते. Megha, your planning is just perfect. Proud of you बेटा. तिने पुढे जाऊन प्रत्येकाला त्यांचे साधारण रोल काय असतील हे समजावून सांगितले. प्रत्येकाचा डिटेल वर्क चार्ट मी तुम्हाला अर्ध्या तासात मेल करेन. तरीही हा प्रोजेक्ट प्लॅन सगळ्यांकडे हवाच. सर्व टाईमलाईन्स स्ट्रिक्टली मॉनिटर होतील. डेली मीटिंग्सचे कॅलेंडर तुम्हाला पाठवले जाईल. मी या प्रोजेक्टसाठी ग्रुप मेल I D बनवला आहे. सर्व टीम मेंबर्सचे ऑफिशियल ईमेल I D त्यात समाविष्ट केलेले आहेत. टेक्नोसिस प्रोजेक्टच्या संदर्भातील हरेक मेल त्याला मार्क होईल. प्रत्येक टीम मेंबरला प्रोजेक्टच्या प्रत्येक टप्प्याविषयी माहिती हवी. And last but not the least, Technosis project हे अत्यंत सेन्सिटिव्ह आणि कॉन्फिडेन्शियल प्रोजेक्ट आहे. सो या संदर्भातील कुठलीही चर्चा या कॉन्फरन्स रूमच्या बाहेर जाणार नाही. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, सोशल मीडिया, कॅन्टीन डिस्कशन्स यामध्ये टेक्नोसिसचा टी देखील उच्चारला जाणार नाही. And this is a warning. Am I clear? तिने खणखणीत आवाजात विचारले. तिची तीक्ष्ण नजर सर्व टीम मेंबर्सवर फिरत होती. सर्वांनी भीत भीत होकारार्थी मान डोलावली. राजीव शांतपणे मेघाचा शब्दन शब्द ऐकत होता. कसले कमांडिंग नेचर आहे. एका वाक्यात समोरच्याला घाम फुटेल. कीर्ती अँड चैतन्य अजूनही शॉकमध्ये दिसत आहेत. बिचारे म्हणत असतील, एक सी एफ ओ काय कमी होता त्रास द्यायला की आता मेघा मॅमला प्रोजेक्ट लीडर बनवले आहे. Megha, great job.
दरम्यान राजीवचा फोन दोन तीन वेळा थरथरला. त्याने मेसेज वाचले अन चेहरा गंभीर झाला. तो काही रिप्लाय टाईप करतच होता तितक्यात, Mister Mehra, do you want to add anything? तुम्हाला काही बोलायचे आहे का? तिने स्पष्टपणे विचारले. बराच वेळ राजीव एल सी डी स्क्रीनकडे बघत काहीतरी विचार करत आहे हे तिने पाहिलेलं. Yes miss Joshi. Rajiv जागेवर बसूनच काही सूचना देत होता. पुढील एक महिना अत्यंत महत्त्वाचा आहे. राजीवच्या अनुपस्थितीत काही विचारविनिमय करायचा असल्यास मिस्टर मूर्तींशी संपर्क साधावा. सुप्रीमची इतर कुठली डिपार्टमेंट्सही या प्रोजेक्टमध्ये वेळोवेळी मदत करतील हे सांगून शेवटी म्हणाला, And if there is any change in plan, आम्ही वेळोवेळी कळवू. त्याच्या या वाक्यासरशी तिच्या चेहऱ्यावरचे रंग बदलले. No Mister Mehra, we agreed की आता चेंजेस होणार नाहीत. राजीव बोलत असताना शांत खाली बसलेली ती सरळ जागेवरून उभी राहून बोलू लागली. We did not agree Miss Joshi. त्याचाही आवाज त्रासलेला. व्हॉट? आत्ता तुम्ही थोड्या वेळापूर्वी प्रोजेक्ट प्लॅन ओके आहे असा मेल केलाय. हो, पण याचा अर्थ असा नाही की तो बदलू शकत नाही. हो का? मग ओकेचा अर्थ काय असतो मिस्टर मेहरा? माझ्या माहितीनुसार ओके मीन्स अप्रुव्हल. सो हा प्रोजेक्ट प्लॅन फायनल आहे. तिने त्याला निक्षून सांगितले. Miss Joshi, what I mean, असे म्हणत राजीवही उभा राहिला. त्याच्या टेबलवर हात आपटण्याने सर्वच दचकले. Yes Mister Mehra, tell me what do you mean by okay then? तीही हाताची घडी घालून त्याच्याकडे रागात बघत होती. प्रकाश सरांना समजेना अचानक काय झाले. मिनिटांपूर्वी शांतपणे चाललेली मीटिंग अचानक युद्धाचे रूप धारण केले. कॉन्फरन्स रूममधील बाराही जण एकवार मेघाकडे आणि एकवार राजीवकडे पाहत होते. आता पुढे कोण बोलते याच्या विचारात. राजीव आणि मेघा पुढे काही बोलणार तेवढ्यात प्रकाश सरमध्ये पडले. Megha, Rajiv, let's continue this discussion in my cabin. He meeting आत्ता संपवूया. त्यांनी सर्वांना आपापल्या केबिनमध्ये जाण्यास सांगितले. मेघा तिचा लॅपटॉप बंद करत होती आणि राजीव मोबाईलवर काहीतरी टाईप करत होता. Megha, Rajiv, come to my cabin, असे म्हणत प्रकाश सर दोघांकडे हताशपणे बघत कॉन्फरन्स रूमच्या बाहेर पडले.